काल पाच तीन दोन हजार पच्चीस रोजी सोलापूर शहर पोलिस पोलिसांच्या वतीने डी सी पी श्री कबाडे ए ए सी पी श्री कोमन आणि पी एच श्री बाघमारे यांनी आपला सिस्टर एजन्सीच्या मदतीतने संयुक्त रेड करून एम आय डी सी पोलीस स्टेशन अंतर्गत एम आय डी ती एक रेडिमेड गार्मेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनाधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथं व्हेरीफाय करून एकूण बारा बंगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे सर्व जे एम आय डी सीच्या कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्वांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत रोजंदा रोजगारी आपण दिलेल्या आहेत त्या सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे धन्यवाद